Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार आणि आता वाजले 7:15 संध्याकाळचे. आता काय झालं, मी येताना 6:30 वाजता, 6:30 वाजून गेले. म्हटलं चला आता घरी जावं आणि विरांशला पण घेऊन जावं म्हटलं, कारण का हिचं काही काम कॉल संपेना, मोठ्या मुलीचं काम संपेना. म्हटलं चला आता विरांशला घेऊन जाऊया. आणि म्हटलं मग त्याचे पप्पा आले की, म्हणजे माझं जावई आले की येऊन घेऊन जाईल किंवा हे सोडतील, म्हणून मी त्याला घेऊन इकडे येत आले. आणि माझ्या मुलीला पण मी सांगितलं नाही, मग तिचं कॉल चालू होता म्हणून काही बोललेच नाही. आणि मी दार पुढं करून आले. आणि निघताना काय झालं नेमकं, विरांशचे पप्पा बाहेर गाठ पडले दार उघडल्यानंतर. मी त्याला म्हटलं की मी ह्याला घेऊन जाते आणि मग तू ये थोड्या वेळाने फ्रेश होऊन. मग मी त्याला इकडं आणले. तर बघा इकडं आणले तर इकडं लिफ्ट खाली आल्यानंतर लिफ्टमध्ये मिस्टर होते माझे, हे होते. तर मग ह्यांना म्हटलं तुम्ही असं करा, ह्याला घेऊन जा, एक चक्कर खाली मारा म्हणजे त्याला बरं वाटेल जरा वाऱ्यामध्ये. मग त्याला ह्यांनी नेलं, एक चक्कर मारली. तोपर्यंत मी इकडं घरी आले, फ्रेश झाले जरा. आणि म्हटलं मग आत्ता विरांश गेलेला आहे. ह्यांनी काय केलं, एक चक्कर मारली त्याला आणि वरती आणलं घरी इकडे. आणि आत्ताच विरांशचे पप्पा येऊन विरांशला घेऊन गेलेत. आणि आता चाल, आत्ता मग माझ्या मुलीचा फोन आला की अगं मम्मी कुठे आहे विरांश, कुठे आहे? मी म्हटलं अगं त्याला घेऊन आले इकडे. आणि मी म्हटलं तुझे मिस्टर आलेले आहेत, हे घेऊन गेलेत म्हटलं, विनायक येऊन घेऊन गेलेलं आहे. तर चला बघा आत्ता मला मग स्वयंपाक करायचा. आता मला आत्ता माझी सुटका झाली आणि मी आता करणार आहे स्वयंपाक. रोज स्वयंपाकाचा प्रश्न पडतो, काय स्वयंपाक करावा. सकाळ झाली की भाजीचा प्रश्न, संध्याकाळ झाली की भाजीचा प्रश्न, काय भाजी करावी. मोबाईलला लावायचं चार्जिंग आहे बघा. आणि मिस्टर हे गेलेले फुलं आणायला. उद्या गुरुवार आहे तर फुलं बघा काहीच नाहीत घरामध्ये. देवाला उद्या गजानन महाराजांचा वार गुरुवार, तर त्यासाठी ह्यांनी हार फुलं आणायला गेलेले आहेत. तर आता मी लागते बघा स्वयंपाकाला. स्वयंपाक करायला गेले की लगे अर्धा पाऊण तासात होतो खरं, पण करेपर्यंतच अजून स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे. चला तर मी लागते आता स्वयंपाकाला. हे बघा सगळा स्वयंपाक करून मी इथं बसलेली आहे. सासूबाईंना वाढले जेवायला. आणि हे बघा इथे पडून बातम्या ऐकतात मिस्टर, ते बसलेत बघा जेवायला. आणि किचन कट्टा सगळा साफ केलेला आहे, किचन ओटा.
आणि इकडे स्वयंपाक करून ठेवलेले बटाट्याची रस भाजी केली आहे, भात वरणाचा कुकर आणि भाकरी केलेत आज मी, कारण का रोज रोज पोळ्या कंटाळा आलेला आहे. तर म्हणलं ह्यांच्यासाठी एकट्यासाठी कुठं हे करू, पोळ्या करत बसू, म्हणून आज मी भाकरीच केले आणि पातळ भाकरी केल्यामुळे ते खातील. बघू आता, तुम्हाला भाकरीच केल्या हो मी आज. होय हो, भाकरीच केली कारण का आम्हाला दोघींना भाकरी केल्या सासू सुनांना, त्याच्यामुळे मग यांना पण भाकरीच केलेले आहेत आज. बघूया आता. चला आम्ही आता जेवायला बसतो. बघा यांचे पडल्या पडल्या डोळे झाकायला लागलेत. मला म्हटले झालं का नाही अजून आईचं जेवण झालं का? काय वाढायचंय, काय वाढायचंय? भात वाढायचंय का? वाढू का भात थोडा? चला सासूबाईंना वाढते इकडे भात आणि जेवायला घेते, कारण का हे दिवसभर काय होतं, दमतात, उन्हातान्हाचं त्यांना काम करावं लागतं, कामाला जावं लागतं, त्याच्यामुळे हे दमलेले आहेत. तर पहिलं सासूबाईंना बघा भात वाढायला घेते आणि मग आम्ही बसू जेवायला. Good morning friends, good morning friends. आता बघा सकाळी मी विरांशकडे आलेली आहे. मला वाटलं विरांश आज मम्मा लवकर जाणार आहे ऑफिसला जाणार आहे असं वाटलं मला, पण ते ऑफिसला जाणं तिचं कॅन्सल झालेलं आहे कालच. तर मी आली गडबडीत, 8:45लाच विरांशकडे आली आहे. आणि विरांश मला म्हणतो व्हिडिओ नको काढू आजी, व्हिडिओ नको काढू, आपण खेळूया. कुठे गेला विरांश? विरांशा, ए विरांश, ए वॉटर बॅग, वॉटर बॅग, तुझी पाण्याची बाटली असं नाही करायची, ठेवून टाकते, ठेवून टाक. आ आ मम्मा जवळ दे, जा जा मम्मा जवळ दे. वॉटर बॅग खराब नको करू ननू. चल या, चल ये, मम्मा खायला करणार आहे तुला. मम्मा काय करणार आहे माहिती आहे का? ए ए वॉटर बॅग फटाफटा, अरे ते फुटून जाईल ना. मम्मा काय करणार माहिती आहे? हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर सगळ्यांना, हा ए रडा. हे बघा माझ्या मुलीचं चाललेलं आहे नाश्त्याची तयारी. पिलूला करती पालकाची पुऱ्या.
पाणी खराब, ती पाण्याची बाटली तुटून जाते विराज.
हे बघा विरांशचं घर केलं आहे. विरांश आता घरात बसणार आहे आता. आजी आणि विरांश कसे खेळतात बघा. काय काय हवंय तुला? हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना.
हे टाकू.
Good morning. अगो बाई, काय ते म्हणू?
चांद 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 मामा चांद.
चांदो मामा आहे. बरं, हो चांदो मामा येतो.
हे येतो येतो येतो
तिथं ठेव. आणि हातात काय होतं तुझ्या आत्ता? तुझ्या हातात काय होतं?
तांदूळ.
नाही नाही, चांदो होता. हा, हे काय होतं? काय होतं? हां,
जीभ लावता.
झेब्रा होता का? अगं बाई, बस ना आता, बस ना तुझ्या घरामध्ये. असं उड्या कोणी मारते?
हे भाजी हे हे भाजी हे भाजी.
सगळंच पाहिजे तुला. हां, ओके ओके. आता बसा सगळं. वॉटर बॅग पण पाहिजे.
चाकू चाकू पाहिजे पाहिजे
काय पाहिजे? अरे बापरे, चाकू पाहिजे विरांशला.
चाकू.
बसा आता.
चाकू
आता मला हे करून दे, नाश्ता करून दे ना. नाश्ता आता मला काय करून देणार आहे? पोहे करून देणार आहेस का? हां, पोहे करून दे ना मला, पोहे दे, करून दे. बस आता तिकडे. पोहे करून देणार आहे विरांश आता.
कुठे गेला?
चला, आमचा विरांश अशा प्रकारे खेळत असतो. आणि विरांशला आता आजी इथं तिच्या घरामध्ये बसवली आहे. हां, आता विरांश खाली बसतो. आपली विरांशी शेगडी कुठे गेली? शेगडी कुठे गेली? हे फुटून जाईल रे बाबा, हे फुटून जाईल ना. बसा खाली, शेगडी देते विरांशला. हां, शेगडी देते, शेगडी खेळायची.
चिगली कुठे गेली?
कुठे गेली मनूची शेगडी?
चिगली नाही.
हे काय शेगडी नाही तर काय आहे हे?
चिगली नाही.
हे हे काय शेगडी नाही तर काय आहे?
हे चिगली नाही ते.
हां, ह्याच्यावरच करतो ना तो रोज स्वयंपाक. खोटा खोटा स्वयंपाक कर.
हे काय नाही केलं. हे
हां, हे औषध औषध खेळायचं, डॉक्टर डॉक्टर खेळायचं आपल्याला. हां, डॉक्टर डॉक्टर टुचू टुचू खेळायचं. चालेल चालेल.
चालेल.
बघू घरात काय आहे.
चाकू चाकू
अगो भाई, विरांच्या घरात चाकू आहे. बघू कसं चाकू आहे, ब्लॅक कलरचा.
बाकी
हे बघा, असा असा.
ब्राऊन आहे, ब्राऊन.
ह्याला ब्लॅक म्हणतात का ब्राऊन म्हणतात?
ब्लॅक म्हणतात.
ब्लॅक म्हणतात.
ब्लॅक.
चला, आज काय मम्मा, अगं तुला हे आंघोळ करायची का रसिका? मी करते, राहू दे. नाश्ता काय करायचं पिल्लूला? तू आंघोळ कर.
दादी कट करायचं.
हो, कट करायचं.
कट हे कट करायचं.
हॅपी बर्थडे करायचं का? अगो बाई, चाकूने हॅपी बर्थडे करायचं असतं? काय करायचं असतं?
Happy birthday
Happy birthday. आता कोणाचा हॅपी बर्थडे केला आपण?
काकाचा.
हो, कुठल्या काकाचा?
प्रतीक काकाचा.
प्रतीक काकाचं केलं का? अरे बापरे, बरं लक्षात आहे तुझ्या. हां, आता कोणाचा बर्थडे करायचा आहे?
माऊचा.
माऊचं करायचं का? अरे बापरे. अजून मग नंतर माऊ नंतर
प्रतीक काका.
प्रतीक काका. सारखं प्रतीक काका माऊ यांचंच करायचं का? वीरांचं करायचं का? मम्माचं करायचं, वीरांचं करायचं आहे? हॅपी बर्थडे करायचा वीरांचा. डॅडूचा येणार. किती तारखेला आहे का? आजीचे केस का ओढतो? आजीचे केस ओढतो. झोप का तुझ्या घरात? अगं घर पाडलं की. हे बघा, विरांशला केलेले आहे पालकाची पुरी, पालक पुरी. फुगली का? हां. मम्मा काय करते बघ, तुझी मम्मा काय करते बघ. पालकाची पुरी केलेली आहे. हे बघ इकडं विरांसाठी भिजवून ठेवलं होतं 5-6 पुऱ्या. विरांचा नाश्ता आहे, विरांचा नाश्ता आहे. विरांश आमचा झाडून घेतो. किती काम करतो ग विरांश, बापरे. हां, मावशी बंद करायचे का? कामवाले मावशी बंद करायच्या? हां, बंद करू. विरांश करतो सगळी कामं आमचा विरांश सगळी कामं करतो, झाडून घेतो, पुसून घेतो. बाप्पाच्या इथं झाडून न्यायचा नाही, मऊ पडतात नंतर. हे बघा आमच्या विरांशचा नाश्ता तयार आहे. थांब ये, मी खायला घालते. गोम आहे गो, गोम आहे गो. तिथं नको रे राजा, तिथं नको करू. चला, आमचा विलांश काय करतो, गलम गलम पुली खातो. आमच्या मम्मानी गलम गलम पुली दिली आहे विलांशला कलून. चला तर या मग सगळेजण नाश्ता करायला विरांशसोबत. या म्हणून सगळ्यांना, या म्हणून सगळ्यांना, या या, मी गलम गलम पुली खातो. चला सगळ्यांना बाय बाय का, bye, take care, bye bye, take care. हे बघा, चला तर मग सगळ्यांना बाय बाय.
ते त्यातले ना.